नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाची एप्रिल महिन्याची मासिक सभा संपन्न. मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता ज्येष्ठ नागरिक भवन तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाची सुरुवात खरा तो एकची धर्म या संघाच्या प्रार्थनेने श्री काळे सर आणि श्री तम्मा कोळी यांनी केली. प्रार्थनेनंतर शिवलिंग व अक्का यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप सिंह डफळे उपस्थित होते, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर श्रीपाद जोशी सर हे उपस्थित होते. मागील महिन्यात ज्या व्यक्ती मृत झाल्या आहेत, अशा ज्ञात अज्ञात व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक आणि अध्यक्ष भाषण श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या व त्यावरती उपाययोजना आणि त्यांच्या अडीअडचणी यावरती आपले विचार मांडले. तसेच बीशीची संकल्पना मांडण्यात आली. यात बहुतांश महिलांनी प्रतिसाद दिला व एक मे रोजी या नवीन उपक्रमाला सुरू करण्याचे सर्वानुमते ठरले. त्यानंतर अनेक जणांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये श्री जोशी सर, श्री औरसंगे साहेब, ऋग्वेद कुलकर्णी यांनी एप्रिल फुल विषयी माहिती सांगितली व हा दिवस का साजरा करावा याचे महत्त्व सांगितले. श्री काळे सर यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग गायला. त्यानंतर संघाच्या विकास कामासाठी दानशूर व्यक्तींनी आर्थिक सहाय्य करून संघास मोलाची मदत केली. त्यांची नावे पुढील प्रमाणे: श्री जोशी सर, श्री तम्मा कोळी, सुधीर चव्हाण, गौरव कोटी, मनोहर बामणे, लक्ष्मी सूर्यवंशी, प्रकाश बिराजदार, लक्ष्मी कुंभार, मनोहर परीट यांनी वार्षिक वर्गणीरूपी संघास आर्थिक सहाय्य केले. श्री शंकरराव चव्हाण व श्री तम्मा कोळी यांनी आर्थिक बाजू सांभाळली. संघाच्या अध्यक्षांच्या परवानगीने पुढील महिन्याची मासिक सभा एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन असल्याकारणाने दुपारऐवजी सकाळ सभा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम घेण्याची संकल्पना मांडली. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, सचिव श्री सुधीर चव्हाण, श्री तम्मा कोळी, श्री बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य सर, श्री शंकरराव चव्हाण, मोहनराव चव्हाण, शेगावचे श्री बुरुटे, अंतराळाचे श्री शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले, तर आभार श्री तम्मा कोळी यांनी मानले. आबासाहेब कापसे यांनी चहापाण्याची अत्यंत चांगली सोय केली. शेवटी चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.